अशा कोणत्या पाच प्रकारच्या साड्या आहेत ज्या तुमच्याकडे असायलाच हव्या हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता बऱ्याचशा महिला हल्ली जीन्स टॉप किंवा कुर्ती, सलवार या सगळ्या गोष्टी रेग्युलर बेसिसवरती घालतात, करेक्ट? पण कोणतं लग्नकार्य असू दे किंवा समारंभ असू दे, त्यासाठी आपण आवर्जून साडी नेसतो. आणि अशा वेळेस या पाच प्रकारच्या साड्या जर तुमच्या वॉर्डरोबमध्ये असेल ना, तर तुम्ही वेगवेगळ्या समारंभांसाठी त्या प्रकारची साडी नक्कीच नेसू शकता. आणि एखाद्या समारंभाला असं तुम्हाला जाताना वाटणार नाही की बाबा त्या पर्टिक्युलर फंक्शनसाठी किंवा प्रोग्रामसाठी माझ्याकडे साजेशी अशी साडी नाही आहे. त्यामुळे तुमच्या कलेक्शनमध्ये कोणत्या साड्या असायलाच हव्या हे पाहूयात. सर्वात पहिला जो प्रकार आहे तो आपला मराठमोळा प्रकार, ते म्हणजे पैठणी. पैठणी ही प्रत्येक महिलेकडे असायलाच हवी. तुम्ही कोणत्याही लग्न कार्याला जाताय किंवा कुठला मोठा प्रोग्राम आहे त्यासाठी पैठणी अगदी सुंदर दिसते आणि तुमच्याकडे छान अशी उठून दिसणारी उठावदार रंगाची पैठणी असेल ना, तर मग तुमच्या लुकला चार चांद लागतील. जसं की छान राणी कलर, वाईन कलर किंवा एखादा असा लाल रंग है ना, अशा डार्क कलरची किंवा हल्ली टील ब्ल्यू, टील ग्रीन हे सुद्धा कलर सुंदर दिसतात. त्यामुळे अशा डार्क रंगाची पैठणी जर तुमच्याकडे असेल ना, तर ती खूप उठून दिसते, सुंदर दिसते आणि तुमचा लुक हा रॉयलच वाटतो, because Paithani can never go wrong. So सर्वात पहिला प्रकार पैठणी एखादी तुमच्याकडे असायलाच हवी. दुसरा जो प्रकार आहे तो आहे नारायणपेठ साडी. आता नारायणपेठ साडी ना मला इंस्टाग्रामवरती खूप सजेशनमध्ये येत असते आणि मला पर्सनली एक साडी मी विकत घेणारच आहे. नारायणपेठ दिसताना खूप छान एलिगंट दिसतात. मोस्टली या ज्या साड्या असतात त्या कॉटन बेसच्या असतात. छोटासा काही नारायणपेठ साड्यांमध्ये मोठे काठसुद्धा असतात आणि काही नारायणपेठ साड्यांमध्ये छोटेसे बारीक काठ असतात आणि त्याला ना छान ब्लॅक बॉर्डर असते. तर ती जी ब्लॅक बॉर्डरवाली एकदम बारीक काठ असलेली नारायणपेठ साडी आहे ना, ती मी पर्सनली विकत घेणार आहे. कारण की याच्यावरती जर तुम्ही ब्लॅक ब्लाऊज घातला ना, तर ते दिसताना खूप छान दिसतं, लुक थोडासा वेगळा दिसतो, खूपच ते दिसताना सटल दिसतं आणि एक छान वेगळा लुक तयार होतो. त्यामुळे ही साडीसुद्धा प्रत्येक महिलेकडे असायला हवी असं मला वाटतंय. आणि ही अशी साडी आहे ना जी तुम्ही लग्न कार्याला सुद्धा घालू शकता. म्हणजे साडी जरी सिम्पल असली तरी त्यावरती छान ज्वेलरी घालून तुम्ही तशी स्टायलिंग केली तर सिम्पल साडीसुद्धा छान लुक देऊ शकते लग्न कार्यासाठी सुद्धा. आणि या प्रकारच्या साड्या नेसून ना तुम्ही छान एलिगंट असा फोटोशूटसुद्धा करू शकता, त्यासाठी सुद्धा ती साडी छान दिसते. किंवा एखादा छोटासा समारंभ असेल त्याच्यासाठी सुद्धा ही साडी तुम्ही नक्कीच स्टाईल करू शकता. त्यामुळे एक साडी बऱ्याच कार्यक्रमांमध्ये तुम्ही घालू शकता. आणि ब्लॅक कलरची जर नारायणपेठ साडी तुम्ही घेतली ना, तर तुमचा लुक मस्तच वाटणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही साडी नक्कीच ट्राय करा. पुढचा जो प्रकार आहे तो आहे छान चमचमणारा पार्टीवेअर साडीचा. आता एखादी छान पार्टीवेअर साडी तुमच्याकडे असायलाच हवी. तुम्ही सिक्विन साडी ट्राय करू शकता किंवा मग नेटच्या सुद्धा पार्टीवेअर साड्या येतात, त्यातली एखादी साडी तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये ॲड करू शकता. आता लग्नाचा सुद्धा सीझन आहे, त्यामुळे बऱ्याचशा रिसेप्शन्सचे इन्व्हिटेशन तुम्हाला येतील, तर त्यामध्ये तुम्ही या प्रकारची पार्टीवेअर साडी नक्कीच नेसू शकता. आणि कुठेही संध्याकाळी पार्टीला जाताना, न्यू इयर येतोय, न्यू इयरमध्ये पण असं काही गरजेचं नाही आहे की तुम्हाला वन पीस किंवा गाऊन घालूनच जायचं आहे. तुम्ही छान साडीसुद्धा, पार्टीवेअर साडीसुद्धा न्यू इयरसाठी स्टाईल करू शकता. त्यामुळे या पार्टीवेअर साडी वेगवेगळ्या पार्टीजसाठी, फंक्शनसाठी तुम्ही नक्की स्टाईल करू शकता. त्यामुळे एखादी तरी या प्रकारची साडी तुमच्याकडे असायलाच हवी. चौथा जो प्रकार आहे साडीचा तो आहे छान एलिगंट अशा कॉटनच्या साड्या. आता कॉटनच्या ज्या साड्या आहेत त्या पूर्वी नेसल्या जायच्या, पण तो जो ट्रेंड आहे तो आता परत आला आहे. आणि ऑनलाईन तर तुम्ही जर मिशोवरती बघाल किंवा मिंत्रावरती बघाल, खूप सुंदर सुंदर कॉटनच्या साड्या मिळतात. Not only Meesho आणि मिंत्रा, ॲमेझॉनवरती सुद्धा खूप सुंदर कॉटनच्या साड्या अवेलेबल आहेत. मी पर्सनली मध्यंतरी तीन चार कॉटनच्या साड्या विकत घेतल्या आहेत. यामध्ये बारीक काठपदर असलेल्या साड्या असतात, फ्लॉरल डिझाईन असलेल्या साड्या असतात आणि यामध्ये सुद्धा बरेचसे प्रकार आहेत. मलमल कॉटन, त्याचसोबत इलकल या प्रकारामध्ये सुद्धा छान कॉटनच्या साड्या तुम्हाला मिळतात. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे कॉटनच्या साड्या आहेत त्यामधला तुम्हाला आवडणारा एखादा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कॉटनची साडी तुम्ही कुठे फॉर्मल इव्हेंटसाठी जाताय तिथे सुद्धा तुम्ही नेसू शकता. असं नॉर्मली कुठे बाहेर फिरायला जाताय, ब्रंचवरती जाताय, तिथे सुद्धा तुम्ही कॉटनची साडी घालू शकता. कॉटनची साडी नेसून बऱ्याच मुली मस्त फोटोशूट करतात, सो ते सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. आणि लग्न कार्याला जाताना सुद्धा तुम्ही कॉटनची साडी नक्कीच घालू शकता. असं काही नाही आहे की लग्न कार्याला अशा हेवी sarees घालाव्या. अ, कॉटनची साडी नेसून तुम्ही त्याला तसं स्टायलिंग केलं तर ते सुद्धा सुंदरच दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही कॉटनची साडी बऱ्याच ओकेजनसाठी नक्कीच नेसू शकता. पाचवा आणि शेवटचा जो प्रकार आहे तो आहे organza saree. आता organza saree तुम्ही लग्न कार्याला सुद्धा नेसू शकता. त्याचसोबत तुम्ही एखाद्या बर्थडे पार्टीला जाताय किंवा कोणत्याही प्रकारच्या पार्टीला जाताय तिथे तुम्ही organza saree नक्कीच स्टाईल करू शकता. किंवा मग एखाद्या ब्रंचमध्ये वगैरे तुम्ही जा ब्रंचसाठी वगैरे जाताय तर तिथे सुद्धा तुम्ही organza saree नक्कीच घालून जाऊ शकता. त्यामुळे organza saree दिसताना खूप एलिगंट दिसते, ती पार्टीला सुद्धा घालता येते आणि ती नॉर्मली दिवसा अ, सुद्धा घालता येते. त्यामुळे दिसताना छान एलिगंट दिसते आणि त्यावरती जर तुम्ही मोत्याचे जर दागिने घातले तर त्याचा लुक अजून खूप सुंदर दिसतो. त्यामुळे organza saree खूप बेस्ट ऑप्शन ठरते जर तुम्हाला एलिगंट लुक हवा असेल तर. आणि ही, ही सुद्धा साडी तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवी. अशा पद्धतीने कोणत्या पाच प्रकारच्या साड्या आहेत ज्या तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हव्या हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.